नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलेम्बिक या कंपनीच्या लिक्विड पेरुमडी आणि पावडर पार्चुनाल या दोन औषधांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या गाभण पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या दोन औषधांचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये करणे हे का गरजेचे आहे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु जर गाभण असतील तर आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. आपल्याला आपल्या या गाभण पशूंमध्ये त्यांच्या भविष्यामध्ये येणाऱ्या सर्व समस्या टाळण्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्धव्यवसाय करत असताना आपल्या गोठ्यावरती आपले जे गाभण पशु असतात त्यांची आपण जितकी जास्त काळजी घेऊ तितकेच जास्त फायदे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंना आवश्यक जे काही व्हिटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील किंवा सप्लिमेंट्स असतील त्यांचा जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर केला तर मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये येणाऱ्या जवळपास सर्व समस्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे काही दुधाचे उत्पादन आहे ते देखील चांगल्या प्रमाणे वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकारशक्ती त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तसेच आपल्या पशूंमध्ये ते जास्त दिवस आपल्याला त्या ठिकाणी दूध उत्पादन देतात आणि आपले जे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये जे होणारे मेटाबॉलिक आजार असतील तर ते टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे तर ती देखील वेळेवरती होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु गाभण असताना आपण त्यांना या दोन औषधांचा जर त्या ठिकाणी त्यांच्या आहारामध्ये वापर केला तर मित्रांनो, निश्चितच आपल्याला आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या सर्व समस्या टाळण्यासाठी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड पेरुमडी आणि पावडर पार्चुनालमध्ये कुठले घटक दिलेले आहेत आणि या दोन औषधांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यावर आपल्याला त्या ठिकाणी कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला या लिक्विड पेरुमडीमध्ये त्या ठिकाणी व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, काही मिनरल्स दिलेले आहेत, बायोटीन दिलेले आहे, सोबतच बीटा कॅरोटीन दिलेले आहे. मित्रांनो, आपण या लिक्विड पेरुमडीचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना व्यायच्या आधी साधारणतः 1 महिना आपल्या या गाभण पशूंमध्ये करू शकतो.
मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या अडरची डेव्हलपमेंट आहे ती चांगली होण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची जी कास आहे तिची इम्युनिटी वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या गाभण पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्या काशेमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंच्या काशेचा जर बॅलन्स त्या ठिकाणी बिघडलेला असेल, एखादे सड आपले वरती गेलेले असेल, एखादे खाली असेल, तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या लिक्विड पेरुमडीच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे खूर आहेत किंवा त्यांचे शिंग असतील किंवा त्यांची त्वचा असेल तर यांचे जे काही आजार आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये पाहायला मिळतात तर ते टाळण्यासाठी देखील या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी आपल्याला खूपच सुंदर फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या लिक्विड पेरुमडीमध्ये जे बीटा कॅरोटीन दिलेले आहे ते अतिशय शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड पेरुमडीचा आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर वारंवार मास्टायटिसच्या समस्या त्या ठिकाणी दिसत असतात, तर त्या टाळण्यासाठी देखील आपण या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या औषधामध्ये जे बायोटीन दिलेले आहे तर या बायोटीनच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेची चांगली डेव्हलपमेंट करण्यासाठी, त्यांच्या ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांची साईज वाढवण्यासाठी, त्यांची संख्या वाढवण्यासाठी या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु जर गाभण असतील तर त्यांच्यामध्ये आपण अवश्य या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड पेरुमडीचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांच्या एखाद्या सडामधून दूध कमी येत असेल तर त्या सडामधून दूध वाढवण्यासाठी देखील या लिक्विड पेरुमडीचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, अशा स्थितीमध्ये आपल्या पशूंच्या काशेमधील ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी असतात तर त्या डॅमेज झालेल्या असतात, तर त्यांना नवीन तयार करण्यासाठी देखील या लिक्विड पेरुमडीमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण अवश्य या लिक्विड पेरुमडीचा वापर हा करून पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या लिक्विड पेरुमडीच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये म्हणजेच आपल्या गाभण गायीमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपली गाई व्यायच्या आधी एक महिना आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो.
तसेच मित्रांनो, आपण आपल्या म्हशीमध्ये त्यांना व्यायच्या आधी एक महिना 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी आपण उपयोग करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड पेरुमडीचा वापर आपल्या कालवडी असतील, रेडी असतील किंवा आपले व्यायलेले पशु असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारची विकनेस येत असेल, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांची इम्युनिटी वाढवायची असेल किंवा आपल्या पशूंमध्ये दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेले असेल किंवा वारंवार मस्टायटिसची समस्या आपल्याला आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये दिसत असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या लिक्विड पेरुमडीचा त्या ठिकाणी वापर करून आपल्या पशूंना खूप चांगले फायदे या औषधाचे देऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या पार्चुनाल पावडरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात. त्याआधी मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये जे कॉम्बिनेशन दिलेले आहे ते डायटरी ॲनायन आणि कॅटायनचे दिलेले आहे की या पावडरमुळे आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर होणारे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत तर ते टाळण्यासाठी या पावडरचा आपण त्या ठिकाणी चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये हायपोकॅल्शिमियाच्या समस्या आपल्याला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर या समस्या टाळण्यासाठी या पावडर पार्चुनालचा आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे ट्रान्झिशन चॅलेंजेस आहेत तर ते कमी करण्यासाठी देखील या पावडरचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला होतो. मित्रांनो, आपल्या पशूंना व्यायच्या वेळेस बऱ्याच वेळा जर वासरू मोठे असेल तर त्या ठिकाणी खूप जास्त त्रास आपल्याला पाहायला मिळतो किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो जारवार आहे तर तो अडकण्याच्या त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळा समस्या त्या ठिकाणी निर्माण होत असतात. तर मित्रांनो, या समस्या या पावडर पार्चुनालचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे तर ते लवकरात लवकर वाढते आणि जास्त दिवस मेंटेन करण्यासाठी या पावडर पार्चुनालचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण या पार्चुनाल पावडरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर त्यांची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ जी आहे तर ती सुधारण्यासाठी देखील या पावडर पार्चुनालमुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर पुढे त्यांना माझावरती येण्यासाठी किंवा त्यांची गर्भधारणा करण्यासाठी देखील या पार्चुनालचे त्या ठिकाणी महत्त्वाचे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची दुधाची क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्हीही त्या ठिकाणी वाढवण्यासाठी या पावडर पार्चुनालचा खूपच सुंदर फायदा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना व्यायच्या आधी साधारणतः 20 दिवस या पावडर पार्चुनालचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या जवळपास सर्व समस्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती जर गाभण पशु असतील तर त्या ठिकाणी आपण लिक्विड पेरुमडी आणि पावडर पार्चुनाल या दोन्हींचा एकत्रितपणे त्या ठिकाणी जर वापर केला तर मित्रांनो, आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपले होणारा जो अतिरिक्त खर्च आहे, म्हणजेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जारवार अडकण्याचा खर्च असेल किंवा आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर होणारे मेटाबॉलिक आजार असतील तर ते टाळण्यासाठी या दोन्हींचा आपण एकत्रितपणे जर वापर केला तर आपल्याला निश्चितच आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या समस्या कमी करण्यासाठी चांगला फायदा झालेला हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला या पावडर पार्चुनालच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो, या बॉक्समध्ये आपल्याला 50 ग्रॅमचे 20 सॅचेट पाहायला मिळतात. आपण दररोज एक सॅचेट 20 दिवस आपले पशु व्यायच्या आधी या पावडरचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये लिक्विड पेरुमडी आणि पावडर पार्चुनाल या दोन्ही औषधांचा एकत्रित जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, आपण आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत ते कशा प्रकारे टाळू शकतो आणि आपला दुग्ध व्यवसायातील नफा कशा प्रकारे वाढवू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती आपले जर पशु गाभण असतील तर त्या ठिकाणी अवश्य या दोन औषधांचा आपण त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला निश्चितच खूप चांगले फायदे या दोन्ही औषधांचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.